अहो हे काय करताय तुम्ही?
अरे थांब ना 2 मिनिट, काम आहे जरा.
काय 2 मिनिटं थांब.
2 मिनिट थांब, काम आहे जरा.
अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का?
अरे मला पाहिजे ते, मी देतो तुला दुसरं नवीन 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 आणून देतो.
कशाला पाहिजे? अहो घरातलं एवढं नवीन काय नाही, मग शांत बसा बरं तुम्ही.
अरे नवीन नवीन आणून देतो ना, नवीन, अरे नवीन नवीन आणतो नवीन.
आबा आबा अहो शांत बसा तुम्ही. आबा
ए सोड तिला. काय रे? हा काय लावलंय? काय झालं रे?
अहो बघा ना आबा, गळ्यात एवढं डोरलंय तरी ते घेऊन विकायला चाललेत.
हा अरे तुझं डोकं काय माती खायला चाललंय काय?
आबा मी नवं घेतो, मला 1 करोड रुपये लागले ना तर मी नवं देतो, तिला मोठं गंठन करतो ना.
पुन्हा आलास का तू त्या 1 करोड पैसे? हा अरे काय ठेवलंस तू घरामध्ये सांग ना. अरे मागच्या महिन्यामध्ये ती शेळी नेलीस, ती विकलीस. त्याच्या मागच्या महिन्यामध्ये ती म्हैस होती एकच तेवढी, ती पण विकलीस.
आबा आपण मी एक खंडी शेळी घेतो, 10-12 म्हशी घेतो, 1 करोड रुपये येऊ द्या फक्त. आता 2-4 वेळेस झालं ना की आबा लगे लागणारच आहेत पैसे तेवढं.
नाला एका खबरदार जर त्या डोराला हात लावशील तर. हा अरे ते म्हणजे स्त्रीचं लेन आहे ते. हा अरे ओळख आहे तुझी ती. आणि डोरला घेऊन जातोय. अरे लाजा वाटायला पाहिजेत तुला. हा अरे काय कमाल आहे. अरे काय ठेवलंस काय तू? म्हणजे इतक्या वर्ष झालं मी मेहनत करावं का त्यासाठी करायला लागलो काय तुला? काम धंदे तर काही करत नाहीस. आणि ते dream11 काय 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 त्याच्यावर पैसे लावायला लागले तू आज. हा वर्ष झालं मी बघतोय ते सगळं घर घातलं तिथं. राब राब राबायला लागलो मी तिकडे शेतामध्ये, आणि तू इकडे पोती नेऊन विकायला लागला होय त्यासाठी. हा ते काही नाही, काय भेटत नाही तुला.
बरं 1000 रुपये द्या.
एक कुठ तू सोडा गपचूप बस.
हात गचंडी गचंडी डायरेक्ट.
हा म्हणजे
तर बघा आबा तुम्ही ना हे करू नका.
नाही नाही मार मार ना मला. घे घे मार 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 मारा मार.
हे बघा सारखा सारखा नाटके ना करू सारखा.
अरे काय पोरग जन्माला घातलंय. हेच दिवस पाहायचा राहिला होता का फक्त?
आबा रडू नका, शांत व्हा आबा.
नाही सर भाई तसं नाही. हे म्हणून हे असलं पदरामध्ये पडलंय माझ्या. हे बघ मला माफ कर, माझं चुकलं.
अहो
अगं तुझ्यासारखं एवढी चांगली हरणी त्याच्या दावणीला बांधली मी त्या. कुठून जन्माला घातलं आणि तुझं आयुष्य सगळं वाटोळं झालं. मीच दोषी याला, मीच दोषी.
अहो आबा, अहो असं नका बोलू आबा, तुमची काय चूक आहे बरं याच्यामध्ये? रडू नका ना आबा.
नाही आज हात उचलला नाही ना माझ्यावर. अगं बापाला माहित असतंय पोराने हात उचलल्यावर काय काय दुःख होतंय ते. माझ्या मनाला माहिती आहे काय ते. कमनशिबी मी, कमनशिबी नाही, कमनशिबी.
आबा, आबा, आता केव्हा असं राहणार बरं? कालपासून तुम्ही जेवण केलं नाही आणि एवढं टेन्शन घेऊन काय फायदा आहे मला सांगा बरं? ते ऐकणार आहेत का? आणि त्यांचं ते dream11चा नाद कसा सोडायचा ना ते मी बघते. तुम्ही काळजी नका करू आबा.
मला नाही वाटत त्याचं नाद सुटेल. अगं जेवण जात नाही मला, त्याने हात उचलल्यापासून मेल्यावर मेल्यासारखं होतंय. नको वाटतंय, जगायचंच नको. हे दिवस पाहण्यासाठी जगलो का? हे दिवस पाहण्यासाठी मोठं केलं का त्याला? हा?
आबा नका चिडचिड करू, एक तर तुमची तब्येत पण चांगली राहत नाही. ते मी बघते काय करायचंय. तुम्ही कालपासून जेवण नाही केलं आबा, जेवण करा ना.
तू घेऊ जेवण, मला नाही भूक.
आता आबा तुम्ही मला म्हणता की तू माझी पोरगी, तुम्हाला ह्याच पोरीची शपथ आहे, तुम्हाला माझ्यासाठी जेवावं लागेल. चला आबा, आता पोरगं मांडीवर मुतलं म्हणून बाप का मांडी काढून फेकतो का? द्या, त्यांच्यावरून मी माफी मागते आबा, जेवण करा चला. अगं किरण, तू लय दिवसांनी दिसली, कुठं गायब आहे तू?
हम्म. अगं काय नाही, थोडं ते हॉस्पिटललाच चालली आता.
आणि एवढे टेन्शन मध्ये दिसते, काय झालं ग?
अगं ते माझा नवरा अगं येडा झाला ना.
काय
हो अगं.
आणि कस काय?
अगं ते ते नाही का निघाला आता ते dream11, तर त्याच्यात पैसे भरून त्यांना वाटायचं आज 1 करोड रुपये भेटन, उद्या 1 करोड रुपये भेटन.
हा.
त्याच्यात पैसे भरायचे, धड पैसे तर नाही भेटले आजपर्यंत, पण हाय तेवढे गेले आणि त्यांना त्याचंच येड लागलं आणि त्यांना केलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. तिकडेच चालले त्यांना भेटायला.
अगं किरण, माझ्या घरात पण तेच आहे बाई जे तुझ्या घरात चालू आहे. माझ्या नवऱ्याला पण त्याचंच येड लागलेलं आहे, सारखं उठलं का बसलं का तेच dream11 करतात. एक काम कर ना, माझ्या घरी चल, माझ्या नवऱ्याला पण समजव ना. चल.
बरं चल.
लागली का लाग छायला शे, ही पण टीम गेली. कॅप्टन बदलायला पाहिजे होता यार. मी थांब आता दुसरा लावतो कॅप्टन. ह्याच्या आईला ह्याच्या मला कळलं बरोबर कार्यक्रमच.
आओ बघा कोणाला
काय काय म्हणता मग?
काय नाही, आले असंच. अगं राणी, काय घर होतं तुझं पण स्वर्गासारखं. मागच्या टायमिंगला आले तर तुझ्या घरात नको त्या गोष्टी होत्यात, पण आता तर घरात काहीच नाही राहिलं.
विचार की माझ्या नवऱ्याला सांगा.
का बरं, काय झालं?
हो काय नाही, ते असंच थोडं कामामुळं विकावं लागलं सामान.
अहो खोटं कशाला बोलतो तुम्ही? सांगा ना कशामुळे विकावं लागलं?
गबस ना जरा.
काय गपचूप बसते का? अगं तुला सांगते, यांना ना dream11चा नाद लागले, त्याच्यामुळे ह्या माणसानं सगळं घरातलं सामान विकलं. तुला काय सांगू, घरातलं धान्य सुद्धा ठेवत नाही हा माणूस. अगं जेवढं साचवलेले पैसे डब्यातून ते सुद्धा काढून घेऊन जाता. तुला काय सांगायचं आता, कामामुळे विकलं म्हणे. कशी लाज कशी वाटत नाही तुम्हाला खोटं बोलायला?
अहो ते काय त्या dream11 मध्ये अहो लोक नुसते जाहिराती करतात त्याची, पण सगळ्या घरातला आपल्याच पैसा जातो आणि आपल्याला वाटतं हा 1 करोड 1 करोड भेटतील. माझा नवरा आज ते बघितलं का, अहो येडे झाले ते, तिकडे हॉस्पिटल येड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भरती केले त्यांना. मला सांगा बरं, तुमच्या ओळखीचं कोणी dream11 मध्ये 1 करोड रुपये जिंकलंय का? नाही ना? मग
अहो वहिनी तसं नाही आहे. हे बघा, हे पैसे काय एका दिवसात येत नाही, पण एक दिवस येतात हे पैसे. हे का आपण हे बिझनेस वहिनी, हे पैसे लावल्याशिवाय येत नाहीत पैसे. आणि पैसे जातात किती, 49 रुपये म्हणजे का लय मोठी गोष्ट नाही ना हो.
49 रुपये? अहो तुम्हाला फक्त ते 49 रुपये वाटतात, पण दिवसातून किती वेळा तुम्ही 49 रुपये देत असाल? त्याच 49 रुपयाचा जर विचार केला ना तुम्ही, त्याच 49 रुपयामध्ये 1 किलो साखर येते आणि चहा पावडर येते, तीच चहा पावडर साखर एक हप्ताभर चालते. तुम्ही त्याचा पण विचार करा. जसं थेंबे थेंबे तळे साचे ना, तसं थेंबे थेंबे तळे रिकामे पण होते.
अगं त्याचा जर यांनी विचार केला असता तर आज ही वेळ आली असती का माझ्यावर? हे फक्त म्हणता 49 रुपये खेळलो. अगं दिवसातून किती वेळ जातात आणि गेल्या 4 वर्षापासून ह्या माणसाने 49 रुपयामध्ये किती टाकले असं सांग बरं.
अहो जे dream11ची जाहिरात करतात ना ते लोक ऑलरेडी करोडपती असतात आणि त्यांना त्या जाहिरातीचे पैसे पण भेटतात. आणि आपण लोक गरीब लोक काय करतो, त्याच्या आहारी जातो आणि आपण अजून गरीब होतो. आता माझा नवरा त्याने काय केलं, पर दिवसा सकाळ दुपार संध्याकाळ सारखं नुसतंच 1 करोड 1 करोड 1 करोड नुसता करोड करोडच करत राहिला. आणि आज काय झालं, ते करोडच्या नादामध्ये झाला येडा आणि गेला हॉस्पिटलमध्ये. आता सांगा बरं तुम्हीच काय केलं पाहिजे? अहो जर माझ्या नवऱ्याकडे जर 2 करोड रुपये असते ना तर 1 करोडच्या नादी लागून पण त्यांनी ते 2 करोड पण वाया घातले असते. इतका वाईट नाद होतो. हे बघा, मी तुम्हाला हात जोडते, वाटलं तर पाय पण पडते, पण जसं माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना तसं माझ्या मैत्रिणीचं नका करू. आणि तुम्हाला एक खरंच विनंती, तुम्हाला जर हा नाद जर सोडायचा नसेल ना तर चला मी चले माझ्या नवऱ्याला भेटायला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये, तिथलाच शेजारचा बेड तुम्ही बुक करून घ्या आणि तिथंच राहा तुम्ही पण. पण माझ्या मैत्रिणीचं आयुष्य बरबाद करू नका माझ्यासारखं. जे माझं झालं ना ते तिच्याशी नका वागू. चल येते मी.
अहो आता तरी सुधरा. बघा त्या पोरीकडं, 2 वर्ष झालेत फक्त तिच्या लग्नाला, काय अवस्था झाली तिची. तुम्हाला पण तिच्यासारखं तिच्या नवऱ्याने जे केलं ना तेच करायचं असेल तर मी राहत नाही तुमच्यासोबत, मी जाते. नाही तर मग एक काम करा, आता घरातलं सगळं काही विकून झालं, सगळं सारसपाटा केलाय तुम्ही, मीच राहिले, मला विका, म्हणजे ते विकून तुम्हाला पैसे येईल.
असं काय पण बोलून
असं नको बोलू, मग कसं बोलू सांगा बरं तुम्ही. या घरात फक्त मीच राहिलेले.
खरंच चुकलं यार माझं. मी आहे ना लालची पोटी आहे ना, मी मागचा पुढचा विचारच केला नाही रे. मला असं वाटायचं की हे 49 रुपये म्हणजे काहीच नाही आहे. असं वाटतं एक मी फक्त आशा काय होती 1 करोड रुपयाची. वाटतं लोक बघतो मी टीव्हीवरती लोक जिंकता 1 करोड रुपये, यानं हे जिंकलं त्यानं ते जिंकलं. मग मी शॉर्टकट बघितलं रे पैसा कमवायचा.
अहो असं जर झालं असतं तर आज प्रत्येक माणूस dream11 खेळून आहे ना श्रीमंत झाला असता.
खरंच मला माफ कर. आजपासून हे बघ सगळं सोडलं मी. आजपासून मी परत जॉबला जातो आणि परत आहे ते सगळं तुला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करतो.
जाऊ दे, तुम्हाला तुमची चूक कळली ना, आता इथून पुढे असं नका वागू. खरंच हो, या गोष्टीमुळे ना घराचं उद्ध्वस्त होतंय. आणि ते काय ते जाहिराती देतात, ते त्यांचे पैसे कमवतात, आपल्या सारख्यांना काय भेटतो?
बस आता झालं, आता शेवट आजचा. आजपासून नाही, आजपासून मस्त आता जॉबला जातो आणि परत जॉब करतो मी.
आणि त्या आबांची पण माफी मागा.
हो आबा.
आबांना खूप काही बोलले तुम्ही.
नाही चल आबाला माफी मागतो मी. चल हे बघा आबा आराम करतात. आबा आबा चुकलं माझं आबा, मी लय त्रास झाला आबा तुम्हाला, पण आबा आता सुधरलो मी. आजपासून ते dream11 वगैरे सगळं बंद आबा. आणि आबा तुम्ही म्हणता तसं आता काम करणार, आता काय विकणार नाही आबा घरातलं मी. हिला तुम्हाला दोघांना मी खुश ठेवणार आबा आता आजपासून. मला फक्त माफ करा आबा. आबा आबा आबा
आबा
आबा आबा, अरे आबाला काय झालं?
आबा अहो
आबा आबाला काय झालं? काय
अहो आबा औषध पिलं वाटतं.
काय का का मग आबा आबा अरे आबा लुट ना आबा, ए आबा आबा, ए आबा उठव ना आबा, बोल चुक आबा आबा, ए आबा उठ आबा, चुकला मग आबा आबा, ए आबा उठव ना आबा, तुम्ही मला नाही सोडून जायचं आबा आबा मग चुकलाय आबा आबा, आहो उठव ना आबा, मग चुकला आबा आबा, मला तोंडात मारून घेतला आबा, अहो माय सोडून गेली तुम्ही नका आबा, मी तुम्हाला काय सुख दिलं आबा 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 उठा, आबा उठव ना आबा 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 उठव ना आबा आबा उठव आबा.
अहो आबा आपल्याला तुम्ही शांत व्हा ना.